नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाटे वडे करून दाखवणार आहे, म्हणजे मुंबईचा फेमस वडापाव ते करून दाखवणार आहे. त्याआधी मी उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि ओल्या मिरच्या, लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता याची मी पेस्ट करणार, म्हणजे क्रश करून घ्या, पूर्ण बारीक नाही क्रश करणार, थोडंसं जाडसर वाटणार आहे. राई, जिरं आणि धने क्रश करून घेतले, हळद, हिंग, मीठ आणि तेल, बस एवढं साहित्य. आणि कढीपत्ता थोडासा मी फोडणीला घालणार आहे त्यातला. आधी पहिलं मी काय करणार आहे, हे आहे ना सगळे बारीक करून घेते. हे बघा, हे सगळं बारीक करून घेते, म्हणजे जास्त एकदम बारीक नाही करा, थोडंसं जाडसर ठेवायचं असं, थोडंसं किंचित. आणि हे पहिलं वाटून घेते. हे बघा, क्रश करून घेतलंय. हे बघा, आता मी यात ना तेल होते, ते कढई गरम ठेवले करत ठेवले, तेल होते, तेल तापलंय, त्याच्यात मी राई, जिरं आणि हे टाकते, क्रश केलेले धने टाकते. थोडासा कढीपत्ता असा बारीक करायचा, तो टाकायचा. गॅस स्लो ठेवायचा, मात्र या वेळेला गॅस स्लो ठेवायचा, आणि करपून जाईल सगळं पटकन. हे बघा, ही चटणी सगळी याच्यात टाकायची. मी क्रश करून घेतलेलं आहे ना पेस्ट, ती याच्यात टाकायची, त्याला चांगली परतून घ्यायची. गॅस बारीक ठेवायचा, परतून घ्यायची चांगली तेलात. तेलात परतून घेतली आहे, त्यामध्ये हळद घालायची थोडी, हळद आणि हिंग. हिंग टाकायचं पाव चमच्यापेक्षा जास्त, जरा हिंग टाकायचा, हिंग. मीठ, हे बघा मीठ. मीठ आधी थोडं टाकायचं, नंतर ते बघायची भाजी टेस्ट करून मीठ बरोबर लागलंय की नाही. आधी एकदम जास्त नाही घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं.
आता काय करायचं, हे चांगलं परतून घेतलं ना, हे चांगलं तेलात चांगलं तेलात हे लागलं पाहिजे, भाजलं पाहिजे चांगलं, नाही तर ते कच्चं कच्चं लागणार. आता गॅस बंद करायचा आणि बटाटे असे ना हाताने हे करायचे, त्यात टाकायचे, हे करून कुस्करून घ्यायचे असे हाताने. हे बघा, हे बघा, आता चांगलं ढवळून घ्यायचं. आता हे बटाटे कसे कमी आहेत ना, म्हणून मी डायरेक्ट फोडणीच्या याच्यामध्ये टाकले ना. जास्त प्रमाणात असेल तर फोडणीच्या बटाट्यामध्ये ओतायची आणि हे करायचं, मिक्स करून घ्यायच्या. हे बघा, गॅस लावलाय, चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. खाली गॅस स्लो ठेवायचं, म्हणजे कसं चांगलं ते हे शिजून येईल ती बटाटे व्यवस्थित त्याच्यामध्ये. हे बघा, आता मी सगळे ढवळून घेते. हे बघा, तर मी गॅस बंद करते. गॅस बंद करायची आणि कोथिंबीर टाकायची, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची. आणि ह्या मिरच्या आहेत ना, मी तळणार आहे नंतर, वडापावमध्ये मिरच्या लागतात ना, ते तळणार आहे. तर आवरण म्हणजे ते बेसन कसं येते, बेसन तुम्हाला दाखवलं नाही का, म्हणजे ओटायची जागा पुरत नव्हती ना, मी बेसन घेतलं नाही अगोदर, तर मी बेसन घेते, दाखवते. बेसन आपलं जेवढं पाहिजे ना तेवढंच बेसन घ्यायचं, म्हणजे एकदम मिक्स करून ठेवायचं नाही बेसन, थोडं थोडं घ्यायचं बेसन. लागलं तर आपण परत मिक्स करायचं, कमी पडलं तर. एकदम बेसन घेऊन ठेवायचं नाही. मी याच्यात आता थोडं मीठ घालते चवीपुरतं. मीठ पण एकदम घालायचं नाही, आधी मिक्स करून घ्यायचं सगळं. त्याच्यानंतर मीठ चेक करायचं, बघ मीठ बरोबर आहे की नाही, त्याच्यानंतर हे करायचं. आणि मी थोडा किंचितचा सोडा घालते बघा, 2 चमचे फक्त सोडा घातला त्याच्यात. मी सोडा ऑप्शनल आहे, नाही घातलं चालेल. आणि सगळं मिक्स करून घेते आणि थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि असं गोल फिरवत जायचं. हे बघ, एकदम पाणी घातलं तर घट्ट होणार तयार, थोडं थोडं घालायचं. हे बघा, तर आपल्याला जसं पाहिजे ना तसं पातळ करायचं. तर मी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते. बेसन तयार, पीठ मिक्स करून घेतलं. जरासं पाणी घालते थोडंसं आणि हे चांगलं उकळायचं, हे करून घ्यायचं चांगलं फिरू त्याला जर जर ढवळायचं असं चांगलं. इकडे मी तेल तापत ठेवलंय, हे बघा चांगलं असं ढवळून घ्यायचं. हे बघा यात ही भाजी आहे, त्या भाजीचे ना गोळे करून घ्यायचे असे. म्हणजे मला गोल पाहिजे तर गोल पाहिजे तर गोल करायचे, चपट पाहिजे तर चपट करायचे. हे बघा थोडीशी चपट करणार, जास्त गोल नाही करणार, मीडियम आकारचे करणार, एकदम मोठे पण नाही करणार, छोटे पण नाही करणार. हे बघा मी असे करून घेतले. ते तेल गरम ठेवलं आहे. आता हे 2 चमचे तेल आहे ना, मी याच्यात टाकते गरम केलेलं तेल. हे बघा याच्यात टाकायचं आणि चांगलं ढवळून घ्यायचं. तर हात नाही घालायचं, गरम तेल आहे ना, हात नाही घालायचं, तर तेल ना हलकं होणार. म्हणजे तेल चांगलं तापलंय ना, आता काय करायचं, गॅस बारीक मीडियम ठेवायचं, फास्ट पण नाही ठेवायचं, स्लो पण नाही ठेवायचं. याची चटणी पण तुम्हाला मी दाखवणार आहे. साधी सोपी एकदम मस्त लागते चटणी. एकदम भरपूर एकदम सोडायचे नाही, थोडे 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 सोडायचे, गॅस मीडियम करून ठेवायचा.
हे बघा, चांगले भाजून घ्यायचे. स्लो गॅस, मीडियम गॅसवर ठेवायचे आणि भाजून घ्यायचे व्यवस्थित. गॅस बिलकुल फास्ट. हे बघा, भाजून झाले. आता हे काढून घेते मी. तेल चांगलं निथळून घ्यायचं. हे बघा, आणि वडापावचं पीठ जास्त पातळ केलं ना का तेलात जाऊन पडतं ते, म्हणजे जास्त पातळ पण नाही घालते, मीडियम एकदम थोडं घट्टच ठेवायचं पीठ. हे बघा, हे तळून झाले. आता मी हे काढून घेते. सोडते आता ते. मी सगळं असे असे भाजून घेते सेम. हे बघा, आता करून झाले, तळून झाले ते वडे. मी काढून घेते. 2-3 बटाट्याची कापड, बटाट्याची भाजी करणार आहे थोडीशी. त्याच्यात मी याची रेसिपी तुम्हाला सावकाश दाखवेन, पण मी थोडीशी आता करून घेते. मला त्या बटाटा वड्यांमध्ये घालायची आहे. हे बघा, तळून घेते.
तळून झाली आहे भजी. तेल चांगले बसून. आता आपल्याला चटणी करायची आहे ना, त्या चटणीसाठी मी थोडंसं पीठ तळून घेणार आहे. दाखवते तुम्हाला कसं पीठ आहे ना, असं असं टाकायचं. हे तळून घ्यायचं पीठ, एकदम भरपूर नाही टाकायचं, आणि ते नरम पडणार. हे भाजून झालं आहे, तळून झालं आहे. आता मी ना काढून घेते, चांगलं निथून घ्यायचं. आता मी ना हे दुसरं घालते, तसंच घालायचं. हे बघा कसं पण तळून झालंय, हे काढून घेते मी. चांगलं हे कुरकुरीत तळायचं एकदम. या मिरच्या आहेत ना, ह्या धारात पकडायच्या आहेत. ह्या मिरच्या आहेत ना, मिरच्यांना असं कट द्यायचा थोडासा, कारण मिरची तेलात जाऊन अख्खीच्या अख्खी मिरची तळायला गेला तर तेलात जाऊन फुटते मिरची. आणि त्या मिरच्या तळून घ्यायच्या, धारात पांढऱ्या लांब राहायचं त्या मिरच्या तळताना. हे बघा, अशा धाराला त्याच्या थोडं लांब राहायचं, लांब राहून तळायचं. हे बघा, आणि त्याच्यावर गरम असताना थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही, थोडं टाकायचं. मी मिरच्या जास्त नाही झाल्या, कारण मिरच्या कोण खात नाही, लहान मुलं खात नाही. तर याची मी चटणी करणार आहे, म्हणजे वडापावसाठी. चटणीसाठी काय घेतलं, हे तळून घेतलं आहे पीठ, कांदा घेतला आहे, मसाला आणि मीठ. आता हे काय ह्याच्यात घालायचं आणि क्रश करायचं, जास्त बारीक नाही करायचं, भरड नाही, पावडर नाही करायचं, फक्त जरासं चालू बंदमध्ये करायचं आणि क्रश करून घ्यायचं फक्त. आणि थोडंसं मी त्यात मीठ घालते, मीठ जास्त नाही घालायचं कारण ह्याच्यात मीठ आहे, त्या हिशोबाने मीठ घालायचं. आणि मालवणी मसाला, मालवणी मसाला तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्याकडे जो अवेलेबल असतो तो मसाला घाला, घरात असेल तो. आणि मी बारीक करून घेणार हे बघा, बारीक केले.
सगळं आता एका वेळी मिक्स करायचं ना, अर्धच मिक्स करून घेणार मी. हे बघा, जेवढं लागेल तसं मिक्स करून घ्यायचं. हे जसं लागेल ना तसं मिक्स करणार आहे. कांदा फक्त सगळा घेते आणि कांदा आणि मीठ घालताना प्रमाणात घाला. ह्याच्यामध्ये मीठ असतं ना, हे लय खारट होतं नंतर जास्त मीठ पडलं. हे बघा, चटणी करून झालेली आहे. आता काय करायचं, वडापाव घ्यायचा, त्याला असं कट मारायची. वडापाव घ्यायचा, त्याला असं कट मारायची, त्याच्यात ती चटणी घालायची, एक एक भजी घालायची आणि हा बघा त्यात वडापाव ठेवायचा आणि मिरची, हे बघा असं कट द्यायचा. हे बघा चटणी घालायची. चटणी जशी तुम्हाला आवडेल तशी घाला तुम्ही. एक भजी ठेवायची, एक एक वडा ठेवायचा, हे बघा, आणि मिरची, हे बघा. थोडीशी चटणी बाजूला ठेवायची आणि एक मिरची ठेवायची. झालं. बघा, माझा वडापाव करून झालेला आहे. मी केलेला वडापाव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला मी घेऊन येत राहीन. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.